मधल्या वेळेस लहान भुकेसाठी आणि खास म्हणजे मुलांच्या आवडीचे पॉपकॉर्न रेसिपी आपण आज बघणार आहे. बघू शकता किती छान फुललेले आहे. रेसिपी अगदी छोटीशी आहे, नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, असं पॉपकॉर्न मका मिळतो किराणा दुकानामध्ये, कुठेही उपलब्ध असतो. पॉपकॉर्न मका मागायचा त्यांना. आणि बघा आता मी अर् पाऊण वाटी पॉपकॉर्न घेतलेले आहे, म्हणजे मका घेतलेला आहे पॉपकॉर्नचा. साधा मका नाही वापरायचा, पॉपकॉर्न मका मागायचा किराणा दुकानामध्ये. आता बघा मी इथं दोन पडी तेल घातलेलं आहे. तुम्हाला एकदा अंदाज येऊन जाईल, थोडंसं कमी म्हणजे हे बघू शकता तुम्ही. आता थोडेसे आपले जो मका आहे तो थोड्याशा तेलामध्ये बघा म्हणजे छान असा थोडासा फ्राय झाला पाहिजे, इतकं तुम्ही तेल टाका. आता पाप तेल छान कडकडीत तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर गॅस थोडासा मध्यम करायचा. त्यानंतर एक चम्मच हळद पावडर टाकायची आणि एक चम्मच मीठ टाकायचं, म्हणजे तुमचे पॉपकॉर्न किती आहे त्यानुसार. आता थोडासा गॅस परत मोठा करायचा, हलवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता पाच मिनिटात आपले पॉपकॉर्न कसे पटपट पटपट फुटतात, कशी रेसिपी तयार होते. मग बाहेरून कशाला घ्यायचं, घरच्या घरी नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली अगदी छोटीशी रेसिपी मुलांच्या खास आवडीसाठी. आता मी तुम्हाला दाखवते, बघू शकता कसे आपले पॉपकॉर्न फुटत आहे. बघू शकता एकदम मस्त छान मोठे मोठे. आणि झाकण ठेवून द्यायचं, नाहीतर मग उडतात ते. आता बघू शकता आपले पॉपकॉर्न पाऊण वाटी, छोटीशी पाऊण वाटी पॉपकॉर्न कढाई भरून झालेले आहे आणि किती सुंदर बघा, मुलं तर खूपच खुश होतील आणि मधल्या हलक्या भुकेसाठी तर अतिशय छान आहे. अजून पण जे जे आपलं थोडंसं काही मका राहिलेला आहे, पॉपकॉर्न मका, तो फुटत आहे. आता गॅस बंद करून द्या द्यायचा. आवाज बंद झाला म्हणजे समजून जायचं आपले पॉपकॉर्न पूर्ण फुटलेले आहे. फक्त तेल कोमट नको, तेल चांगलं गरम होऊ द्या, मग पॉपकॉर्न टाका आणि हळद मीठ टाकताना गॅस मध्यम करा. नंतर परत थोडासा वाढवा आणि झाकण ठेवून द्या एकदा हलवून. बघू शकता थोड्याशा पॉपकॉर्न मक्यामध्ये तुमचे एकदम कढई भरून पॉपकॉर्न तयार झालेले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता किती सुंदर मोठे मोठे असे पॉपकॉर्न आपले तयार झालेले आहेत. मुलांना तर कुठेही पॉपकॉर्न दिसले म्हणजे पॉपकॉर्न आवडतात. आता माझं थोडंसं दुर्लक्ष झालं कॅमेराकडे बघताना, तर गॅस चालूच होता म्हणून थोडेसे खाली लागले. पॉपकॉर्नचा आवाज फुटायचा बंद झाला की लगेच गॅस बंद करायचा. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहे. नक्की रेसिपी संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि सर्वजणी कसे कशा आहात, मजेतच राहा. मी पण मजेत आहे. श्री स्वामी समर्थ.